अखेर बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या संबंधीचा जी आर राज्य शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. खरं तर या योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिवेशनातच केली होती, परंतु अद्याप कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय शासनाने जारी केला नव्हता. तर आज शासनाने जो जी आर प्रसिद्ध केलेला आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत हे एकदा पाहून घेऊया. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम पाहणार आहोत की ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचा उद्देश काय असणार आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत की लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे, नेमक्या कोणत्या अटी असणार आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत योजनेची कार्यपद्धती म्हणजेच याची अंमलबजावणी कशी होणार आहे, नेमके फ्री सिलेंडर कसे भेटणार आहेत, तुम्हाला त्याचे पैसे कसे भेटणार आहेत, याबद्दलही आपण सविस्तर माहिती घेऊया. त्याचबरोबर यासाठी कोणता नव्याने अर्ज करायचा आहे किंवा नाही, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला वेगळ्या काही अर्ज प्रक्रिया करायच्या आहेत का, तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहूया की ही योजना नेमकी काय आहे. ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत सदरचा जी आर हा तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा आहे. या योजनेचा जो उद्देश असणार आहे तो देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे यासाठी देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन हजार सोळा मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री योजनेअंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडणी असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्याने परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. ही बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊनच शासनाने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना घोषणा करण्यात आली होती. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांची तसेच मुख्यमंत्री मा माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे इथे पाहू शकता तुम्ही की उज्ज्वला योजनेचे जे लाभार्थी आहेत तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जे लाभार्थी पात्र होणार आहेत या दोन्हींसाठी या योजनेचा लाभ मिळणार आहे. या दोन्ही योजनेत ज्या महिला पात्र असतील त्यांना या तीन सिलेंडर मोफत भेटण्याचा लाभ मिळणार आहे. तर नेमके आता यासाठी लाभार्थीची पात्रता काय असणार आहे तेही आपण पाहूया. तर सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे जी गॅस जोडणी आहे ती महिलेच्या नावाने आवश्यक आहे. आता तुम्ही म्हणाल जर ते पुरुषांच्या नावाने असेल तर त्यासाठीही काय पर्याय आहेत, आपण ते पुढे बघूया. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असणार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असेल तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. म्हणजेच कुटुंब हे कसं ठरवलं जाणार आहे तर तुमच्या रेशन कार्डनुसार एका रेशन कार्डवर एकच लाभार्थी यासाठी पात्र असणार आहे. म्हणजे तुमच्या सेम रेशन कार्डने जर दुसरं कनेक्शन असेल तुमच्याकडे गॅसचं तर तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही, फक्त कुठल्याही एका कनेक्शनसाठी तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुज्ञेय असेल. तर या योजनेची जी कार्यपद्धती असणार आहे ती अशा प्रकारे असणार आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फतच करण्यात येईल. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी रुपये आठशे तीस ही ग्राहकांकडून घेतली जाते व त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी रुपये तीनशे सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांची राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे रुपये पाचशे तीस प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तसेच तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. त्यानंतर जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. तर ही होती प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी जे पात्र होतील त्यांच्यासाठीची कार्यपद्धती. आता पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कार्यपद्धती. तर राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडर्सची सबसिडी देण्यात येणार नाही. या विभागामध्ये प्रशासकीय सोयीसाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे शहरी क्षेत्रांमध्ये मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थी निवडण्यासाठीची मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रासाठी खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजे जर तुम्ही उज्ज्वला गॅसचं कनेक्शन नसेल तुमच्याकडे, परंतु तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर पात्र असाल तर त्यासंबंधी तुम्हाला मोफत सिलेंडर देण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि त्याचं काम चालू आहे. त्यानुसार तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र झाल्यानंतर तुमच्याही खात्यात तीन सिलेंडरचे पैसे हे जमा होणार आहेत. तर नक्कीच ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुमचे बऱ्याचशा शंका यातून क्लिअर झाल्या असतील आणि तुम्हाला ही माहिती जर नक्कीच आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.